मौदा अरोली पोलिसांची धडाकेबाज कारवाई, रेती चोराच्या आवरल्या मुसक्या. निवडणुका येताच रेती तस्कर फोफावले. अल्प मेहनतीन श्रीमंत बनण्याचा व्यवसाय म्हणजेच वाळू चोरी. नागपूर सूर नदी पात्रातून अवैध रेती उपसा करून वाहतूक करणाऱ्या वाळू माफियांची टोळी सक्रिय झाली आहे. वाळू माफियाकडून विविध ठिकाणी चोरट्या वाळूचा पुरवठा करण्यात येतो. रात्रीच्या अंधारात वाळू उपसा करायचा आणि सूर्योदयापूर्वी रेतीचा पुरवठा करायचा हे नित्याचेच बनले आहे. अवैध वाळूवर पायबंद घालण्यासाठी अरोली पोलीस स्टेशन ठाणेदार Snehal Raut, P S I Laxman Jadhav व P S I Sushilkumar Sonawane वेगळीच भूमिका घेतली आहे. कारवाईची मोहीम हाती घेतली असल्यामुळे रेती माफियांचे धाबे दणाणले आहेत. अरोली हद्दीत अवैध रेतीची चोरी करून वाहतूक करणाऱ्या इसमावर कारवाई केली आहे. पोलीस स्टाफसह पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या माहितीवरून मौजा सुकळी येथे एक ट्रॅक्टर विनापरवाना रेतीची वाहतूक करताना मिळून आला. सदर ट्रॅक्टरचा चालक नावे लोकेश रमेश पुडके, राहणार वाकेश्वर असून पोलीस स्टेशन अरोली येथे विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून पुढील तपास पोलीस अधीक्षक हर्ष पोद्दार, उपविभागीय अधिकारी रमेश बरकते यांच्या मार्गदर्शनात अरोली पोलीस करत आहे. बेधडक चोवीस तास न्यूज, अनिल वाघाडे, मौदा, नागपूर.